सर, माझा एक प्रश्न आहे, प्राचीन शब्द शुद्ध कसा लिहावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर, प्राचीन शब्द शुद्ध कसा लिहावा? नेहमी लक्षात घ्या, ज्या शब्दाला ईन प्रत्यय लागणार आहे, म्हणजे शब्दाच्या शेवटी जेव्हा ईन अक्षर जोडल्या जाणार आहे तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं, शेवटच्या आधीच्या अक्षराला वेलांटी ही दीर्घ द्यावी, म्हणजे दुसरी द्यावी. म्हणून प्राचीन शब्द लिहित असताना या ठिकाणी वेलांटी कोणती घ्यायची आहे? दुसरी घ्यायची आहे. प्राचीन म्हणजे इन प्रत्यय आलंय, कुलीन इन, नवीन, सर्वकालीन, अर्वाचीन. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, ज्या शब्दाला इन प्रत्यय लागतं त्या नच्या आधीच्या अक्षराला वेलांटी ही दुसरी द्यावी, दीर्घ घ्यावी. समजलंय?